विवाहबाह्य संबंधाच्या संशयावरून एक धक्कादायक घटना झारखंडमध्ये घडली. जमशेदपूरमधील कपाली येथील मिल्लतनगरमध्ये पतीने पत्नीचा खून केला आणि मग आत्महत्या केली. मृत पतीचे नाव मोहम्मद हुसेन मोमीन आहे, तर पत्नीचे नाव दिलकश नगमा होतं. हुसेनने नगमाचा धारदार शस्त्राने वार करून सोमवारी खून केला, त्यानंतर गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस पोहोचले आणि दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले. विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयावरून खून. पोलीस तपासात व कुटुंबियांच्या चौकशीत विवाहबाह्य संबंध हे खुनाचे कारण असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी खून आणि युडी अंतर्गत गुन्हा दाखल करून दोघांचेही मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात दिले. स्थानिक लोकांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद तेवीस वर्षे व त्याची पत्नी एकोणीस वर्षीय नगमा यांच्यात विवाहबाह्य संबंधांवरून अनेकदा वाद होत होते. तो या संशयातून खूपदा पत्नीला मारहाण करायचा. यामुळे नगमा वडिलांच्या घरी निघून गेली आणि मोहम्मद त्यामुळे रागात होता.